हं.
मी राजेंद्र प्रल्हाद सावळे, राहणार डोंगरशेवरी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आता सध्या मी आपण अ, माझ्या शेतामध्ये आहोत. अ, इथे पंधरा दिवस झाले मी फवारणी केलेली नाही. आळीचं प्रमाण भरपूर दिसतंय. इथे आळी दिसते, इथे समोर अ, इथे एक आळी दिसते. असे भरपूर आळ्यांचं आणि क कतरलेले पानं दिसत आहेत. आता माझ्यासोबत अ, हे कॉर्टेवा कंपनीचे प्रतिनिधी आलेले, त्यांनी मला काल डेमो दिला होता. एंगेज एंगेज हे औषधीचा डेमो मी काल घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये जाऊन आपण फरक बघूया.
चला समोर जाऊया आपण. हं.
आता आपण एंगेज औषधीचा फवारा काल घेतलेला होता चार वाजता, त्याचा रिझल्ट आपण आता बघूया. हे बघा, इथं आळ्या मेलेल्या दिसत आहेत, पडलेल्या दिसत आहेत खाली. ही तीन चार आळ्या एकाच ठिकाणी दिसत आहेत.
आता पुढे येऊया.
तरी मी सर्व शेतकरी बंधूंना अशी विनंती करतो की एंगेजचा चांगला रिझल्ट मला भेटलेला आहे. जास्त प्रमाण अळीचं असूनसुद्धा एक बारा तासातच अळी मरून पडलेली आहे. तरी सर्वांनी या एका एकरावर तरी या एंगेज या नावाच्या औषधीचा वापर करून बघायला काही हरकत नाही.